नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, काल भव्य bailgada शर्यत ओपन मैदान पार पडलं. जुन्या हिंद केसरी देशमुख कट्टा 61 पाडा हिंद केसरी माळशिरस मैदान आणि कालच्या हिंद केसरी माळशिरस मैदानाचे गुलालाचे व फायनलचे मानकरी ठरलाय आपला लाडका हिंद केसरी सर्जा आणि नवम हिंद केसरी बकासुर. तर मंडळी, आता नक्की पुढच्या कोणत्या मैदानामध्ये रणजित सर निंबाळकर, विठ्ठल ड्रायव्हर यांचा हिंद केसरी सर्जा पाळताना दिसणार आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला मग. तर मंडळी, येणाऱ्या मोजे निमसोड शितोळे नगर, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य bailgada शर्यत ओपन मैदान पार पडणार आहे. महाराष्ट्रातील जुने आणि पारंपरिक मैदान मोजे निमसोड इथे. तर मंडळी, या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बक्षीस 1,11,000, 2चं 81, 3चं 61, 4चं 41, 5चं 31, 6चं 21, 7चं 11 या प्रमाणामध्ये या मैदानामध्ये बक्षीस आहे. मैदानाची प्रवेश फी 1000 रुपये. मंडळी, येणाऱ्या 20 तारखेला भव्य bailgada शर्यत ओपन मैदान पार पडणार आहे. वार मंगळवार, दिनांक 20/8/2024 रोजी मोजे निमसोड शितोळे नगर, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी ओपनचं मैदान पार पडणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या 20 तारखेला निमसोड मैदानामध्ये आपला लाडका हिंदकेसरी सर्जा 100% पळणार आहे. तर मी लवकरच अपडेट घेऊन होतो येणाऱ्या निमसोड मैदानामध्ये 20 तारखेला सर्जाचा पेरा नक्की कोण असेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब आणि अपडेट जर आवडले असेल तर नक्की चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला एक लाईक करा.